हिंगोलीमध्ये कालपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. आज सकाळी देखील पावसानं हजेरी लावली आहे. सातत्यानं कोसळणाऱ्या या पावसामुळे हिंगोलीच्या कयाधू नदीला पूर आलाय, तर पुलावरून पुराचं पाणी वाहताना दिसतं, त्यामुळे वाहतूक पूर्णतः बंद झाली आहे. यामुळे पंधरा गावांचा शहरासोबतचा थेट संपर्क तुटला. प्रशासनानं नागरिकांना आवाहन करत धोकादायक स्थितीत प्रवास टाळण्याच्या सूचना केल्या. कयाधू नदीला पूर आलाय. हिंगोलीमध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्यानं या नदीला पूर आलेला आहे. पुलावरून पुराचं पाणी वाहत आहे आणि त्यामुळे वाहतूक पूर्णतः या ठिकाणी बंद झाली असल्याचं बघायला मिळतं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.